या ठिकाणी दंगलकार कवी नितीन चंदनशिवेची आठवण झाली मला, कारण नितीन चंदनशिवे म्हणतात, हटकर साहेब, काल घराला रंग देताना मला रंगाचीच भीती वाटू लागली. काल घराला रंग देताना मला रंगाचीच भीती वाटू लागली, कारण लोक हरामी, लोक हरामी घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात. लोक हरामी घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं केलं आणि जातीला चुना लावून माणसात आलो. अशा माणसात येणारी कविता आमचे आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर लिहितात, माणसावरच्याच कविता लिहितात. माणसा सगळ्यांचं रक्त लाल असतं. आज ते कोणती कविता सादर करतील, कारण होळीचा सण आहे, माहोल वेगळा आहे, ते कोणती कविता सादर करतील हे सांगता येणार नाही. मी त्यांच्याच मनावर सोडतो आणि त्यांना पाचारण करतोय की तुम्ही त्या ठिकाणी येऊन आपली एक रचना सादर करावी आणि विचार मंचाला आणि प्रज्ञाधर ढवळेला विनंती करतो की त्यांचा खोबऱ्याचा हार घालून त्यांचा सत्कार करावा.
प्रथमतः आदरणीय विचारमंच आणि आपण सर्वजण उपस्थित झालात, आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो, धन्यवाद मानतो. दरवर्षी हा कार्यक्रम इथे होत असतो होळीच्या दिवशीच, आणि आज आठ वर्ष झालं आपण सगळेजण येत आहात. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि येत जावं, जेणेकरून बातमी समजली तरी येत जावं, फोनची अपेक्षाही न करता आपल्या सर्वांचा सर्वांना मी विनंती करतो. या होळीच्या निमित्ताने एक रचना तयार केलेली आहे, ती एक कविता ठेवतो आणि लागलीच दुसरी छोटी, फार छोटी. माझ्या कविता दोन तीन कडव्याच्या कविता असतात. कवितेचं नाव आहे रंग. रंगाची चौफेर उधळण झाली, म्हणजे उद्या होणारच आहे आणि मागे झाली. रंगाची चौफेर उधळण झाली, रंगी बेरंगी सृष्टी नटली. खारीक खोबऱ्याच्या गाठीमधून प्रेमाला संजीवनी आली. खारीक खोबऱ्याच्या गाठीमधून प्रेमाला संजीवनी आली. संस्कृतीचे रक्षण करण्या ही संस्कृती आहे. संस्कृतीचे रक्षण करण्या मने मने सजली. संस्कृतीचे रक्षण करण्या मने मने सजली. द्वेष, मत्सर, तिरस्कार अन अहंकार. द्वेष, मत्सर, तिरस्कार अन अहंकार होळीत जळून गेली. रंगाच्या रंगी बेरंगी रंगाची उधळण झाली.
हिरवा, भगवा, निळा आणि पिवळा रंग, हिरवा, भगवा, निळा आणि पिवळा रंग एकमेकास सांगू लागली. अशोक चक्राच्या संगतीने, अशोक चक्राच्या संगतीने भारत मातेची ध्वज पताका उडू लागली. भारत मातेची ध्वज पताका उडू लागली, ध्वज पताका उडू लागली. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर एक छोटीशी ही रचना मला सादर करावी वाटते, म्हणून खास मी विचार मंचाची परवानगी घेतो. काल परवा एक पेपरमध्ये बातमी आली ती अतिशय विदारक बातमी. जन्म हवा म्हणून ती बाळ ओरडून सांगत होत. जन्म हवा या रचनेचं नाव आहे. ये आई ओ बाबा, ये आई ओ बाबा, नका हो मारो समजला. ये आई ओ बाबा, नका हो मारो समजला. मी लेक लाडाची होईल तुमची, शान मी राखीन दोन्ही घराची. भावाला मी राखी बांधेल, भाऊ बीजेला औक्षण करेल. आई ओ बाबा, नका हो मारो समजला, नका हो मारो समजला, नका हो मारो समजला. कन्यादान कराल माझे, कन्यादान कराल माझे, सार्थक होईल तुमच्या जीवनाचे. हसत जाईल नौख्या घरी मी, मातृत्वाचे स्वप्ने पुरे करेन मी. ये आई ये बाबा, नका हो मारू समजला, नका हो मारू समजला. जतन करण्या या निसर्गाला, जतन करण्या या निसर्गाला, जन्म माझा हवा सर्वाला. मला एकदा जग पाहू द्या, मला एकदा जग पाहू द्या. तुमच्या मनातील शंका तुमच्या मनात राहू द्या, तुमच्या मनातील शंका तुमच्या मनात राहू द्या, तुमच्या मनात राहू द्या, तुमच्या मनात राहू द्या. ही वर्तमानपत्रात बातमी आली होती आणि ती वाचून मन हेलावून गेलं आणि या चार ओळी झाल्या. धन्यवाद. थांबतो.
धन्यवाद सर, सुंदर रचना सादर केली.